तर मित्रांनो एक शेंगटी भेटली आहे आपल्याला गरीला.
थांब, दुसरी इकडे इथं.
दुसरी एक गरी कुठे पुढे आहे.
आता कसको द्यायला लागलं म्हणून होता
म्हटलं तांबवस आहे की काय एवढा आहे मग. चांगले भेटले ना, मोठेच सगळे.
थांब.
नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ डायरेक्ट चालू करतोय कारण पहाटेचे तीन वाजले आहेत आणि काल संध्याकाळी गऱ्या टाकलेल्या होत्या. त्या बघूया आता मासे किती लागले आहेत ते, आणि तुळसा पण करूया. तर खूप मजा येणार आहे आज या व्हिडिओमध्ये.
दोन दोन रुपये त्याचे सूची त्याचं सारे थांब.
तर बघूया आज आपल्याला काय काय भेटतं ते.
हा, बरोबर. तू इकडे दाखव, इकडे दाखवतो.
चला तर, माझी झोप का अजून उडाली नाही आहे.
इकडे दाखव.
आहे चांगला आहे कोणतरी.
चिपकले तिथं म्हणजे शेंगटी पायाखाली बघा.
एक धावला. थांब थांब थांब.
अरे आहे खय शेंगटीच आहे ती बघ,
शेंगटी झाली काय
बारके आहे पण आहे
काय बारकी एकदम बारकी नाही,
मस्त,
बऱ्यापैकी आहे.
बऱ्यापैकी आहे चांगले. तर मित्रांनो एक शेंगटी भेटली आहे आपल्याला गरीला.
थांब, दुसरी इकडे इथं.
दुसरी एक गरी कुठे पुढे आहे.
कुठे
मस्त आहे रे.
पिशवी कुठे? थांब, इकडे दाखव.
पिशी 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 बघ, पिशी बघ, पिशी बघ, टाक तशीच. आले ना काठी, माझी काठी घेऊया. पुढे बघूया आता.
शेंगटी आहे, शेंगटी
शेंगटी शेंगटी शेंगटी आहे,
आई ठेवलो शेंगालो.
शेंगाळो हा.
मजबूत आहे,
हो ते कसं एवढं लागलो
साईज मस्त आहे, एक नंबर.
आता कसको द्यायला लागलं म्हणून होता.
म्हटलं तांबवस आहे की काय एवढा आहे मग, मस्तच आहे. तीन शेंगटेच भेटले ना. आले इकडचे. खाली किती आहेत अजून? शेंगटेच भेटले. तांबवसा पाहिजे रे मोठा. आली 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 आली.
दे पळता काय ती दे, मस्तच आहे. कुर्ली एकच भेटली, मागासपासून काही भेटत पण नव्हती. दो काय ती कडेच आहे.
काय पाणी आहे ना बारकी.
हाय हाय बारकी आहे. शेंगटी मित्रांनो परत एक बारकी आहे पण ही. हा सगळे शेंगट्याच गावले आहेत. जबरदस्त. हा बारकी साईज आहे पण शेंगटींची. खाली बघूया अजून किती भेटतात ते. अजून चार पाच घरी आहेत. ते काय इकडे भेटतंय की नाही. चल काळगुंड आहे. ठीक आहे, उचल उचल. मस्त वाटलं. पुढे जायच्या आधी ती पाठी पळत काय सवार गेली.
दुसरी बॅटरी पण काढतो थांब.
घे बारकी, घे घे घे.
इथेच फिरून घे, इथेच फिरून घे.
इकड डेंगू आहे, घे टाकायचे.
पकड बॅटरी. महेंद्र, खाली बॅटरी काढ मोठी.
मित्रांनो घरी काढून झाले आहेत आपले. आता तुडसा करूया आपण. तुडसा कुर्ले बिर्ले भेटतात काय बघूया जरा अजून. मस्त आहे की मासे तर भेटले शेंगटे, बघूया काय भेटतात. बॅटरी उतारत होती ती बघ, ही बघ, चांगली आहे, चांगली आहे की. हा घे घे,
दुसरी बॅटरी आहे परत. बघ
चांगली आहे मस्त. बॅटरी जरा बाजू मारा दिसतं मग. मस्त आहे की. हे बघ एकच डेंगू आहे हा.
हे बघ.
चल तीन भेटले मित्रांनो पटापट इथे. आता पुढे बघूया. टोकाला एकदम मोडो फिरून झालं पूर्ण, टोकाच गावले. पाणी शाप सुकलाय पण. ही कालवा गेली भाऊन ना, राहिली नाही काय. बघ कडेच बघ वर.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघा मस्त आहे.
हे बघ.
हां हे चार झाले. बघ बघ वरतीच बघ. हे बघ रे,
या.
हबं इथे पाणी ढवळला. ए हबं मोठा आहे कोणतरी, हबं पांढरा शितू शितू
शितो मेले या.
हे ब- ब- मजबूत पकड जरा ते ही दे. हा. हम्म.
मस्त भेटलं रे. ए हे उघड
पालू पालू मेला तू.
पाल ना शितोच.
पालू हो का?
पालू नाही शितू,
पालू आहे अरे.
शितो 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 सांग.
तिथं.
हम्म.
मस्त आहे रे. पण हे काय मजबूत आहे हा. हे घे, कड्यावर होते एकदम रे. हे खुटून घ्या आधी, बाहेर काय येत आहे ती. एक दोन तीन चार पाच आहेत. चांगले भेटले ना, मोठे सगळे. खाली भेटतील अजून त्याचे. भरीव आहे कुठले ते बघ. नाही अंड्यावाले आहेत. थांब ते नाही जाणार का. उपारलं का डेंगो. ही ती बाईक अजून आहे सगळी.
पकड.
हे घे घे मस्तपैकी. आता माझ वजा झाला इथं घ्यायचा. चला आता बघूया खाली परत, अजून खाली जायचंय बरंच. हे खाली आहेत का तिकडे बघ, खालच्या साईडला. इकडे कडेच बघूया आपण. फ्लॅशवर जरा दिसतात काय. इकडे कापास दिसले आहे, बघूया. अरे चांगले आहे, मोठी आहे बघ, सोडू नको अजिबात. घे सगळे दोन झाले परत पुढे बघूया. हे तिसरे एक भेटले इथे पटकन.
घे, हाय बऱ्यापैकी. ते पळताय पळताय, घे पटकन. हे ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ रुपलेली आहे. ही बघ, ही बघ आली. मग कडेच आहेत वरती उरले. हं? लेप ना ती लेप भेटली. तर सुरुवात तर चांगली झाली होती, पटापट भेटत होते. इकडे काय खाली अजून काय भेटत नाही. पुढे कॉर्नरला बघूया आता, थोडा आहे अजून, तिकडे काय भेटतंय काय दाखव रे जरा. लेप भेटले परत, रुंद आहे पूर्ण. ती समुद्रातली भेटते ती वेगळी ना रे लांबडी,
साडीची वेगळी असेल बुवा.
ही खाडीतली वेगळी आहे. समुद्रात अशी लांबडी भेटते, ही रुंद आहे जरा.
काय काय पाच असेल.
ते तीन आहेत, तीन चार आहेत, पाच आहेत, दोन बारके भेटले.
कधी भेटले बार?
मग कुर्ले चांगले भेटले, पण ते जरा खाली कोपऱ्यावर भेटले नाही म्हणून एवढं. आई जरा ते बघ डोंगे डेंगे रुंद करताय.
बघ रे.
हे घे घे घे, तेच पकड. भरीव आहेत हं कुर्ले, काय काय अंड्यावाले आहेत. वजा माज होणार आहे आता. बियात लागली असेल कुर्ली. अरे
तुला काय राहिले तुला गोतो फिरतो मग.
ते परवा यांनी आरडच नेला ना ते शेडेकरांनी.
हम्म.
पण घे रे. पकड हे दांड्यान पकड, दाबतेस पळताय साली. चालाय फिरून तर जाता जाता बघूया काय भेटताय काय.
इथे आहे ना वालीवाले हत इकडे इकडून तर कालवाच मारा.
चल मजा मजबूत भेटला मग. हम्म असा टाकतं काय
कसं टाकतं काय?
फुट मुरगळ. हम्म चल दे घे बारकी.
दोन भेटले ना.
हम्म.
चल भेटेल जाता आता एक एक दोन दोन. एवढा वजा घेऊन आता चालायचं आहे चिखलात. तर मित्रांनो झाला उजाडलाय आता आणि आता आम्ही घरी जातोय. तर किती मासे भेटले कुर्ले ते घरी जाऊन दाखवतो तुम्हाला. वातावरण बघा कसलं मस्त आहे. ही पिशवी एवढी भरली आहे, घरी जाऊन बघूया. चला तर
पण दिलेला.
वत वत निहाल,
ते ड- डोका चावलेलं त्याचा कोणतरी.
हा, ते कोणतं एक
एवढा मोठा आहे.
त्यात काय भेटला?
ते वत आहे तर निहाल, वत वत पिशवी वत.
ते होत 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 त्याचे त्याचे
तेवढं जर भेटतात तर तांबूस तेवढं
मस्त
ही कोणाची शिंगते आहे?
ते त्याचे महेंद्राचे.
कोणाच्या?
कुर्ली मस्त आहे.
घे देऊ आम्हाला दे शिंगटी.
बरे हे लेप आहे, हाडच भेटली ना निहाल, वेगळीच आहे रुंद.
घरी एक तोंड, घरी तोंड.
हा एक चांगला भेटला.
शेंगटेच्या घरी तोंड.
शेंगटीचे घरी आहे ना
हम्म. त्याचं काय ते पिशवीवर काढ, पिशवीवर शेंगटे बाहेर काढ.
हे शेंगट्यावर की पिशवी की बाहेर
हां
पाणी तापत ठेवलं आम्ही.
बघा.
हां.
अगं माझ जिवंत नाहीत ना?
बापसच नाही ना तुझ्या.
आणि ते ठेव तिकडे. आता मांजर पळवेल बघ, शे ते पकड.
कुर्ले चांगले भेटले पण
ते पकड, ते पिशवीवर ठेव त्याचे ते सगळे. हां, पकड पकड शेंगटे. हां.
मस्त.
हम्म.
म्हणजे कुठली आली नाही.
वार पण चांगला आहे, शुक्रवार आज खायचो.
हा पण घरीच लागला.
ना हो.
तीन वाजता जाऊन फडशे पाडलेलो आहे निहाल. मग
ते शेंगटे बाजूस कर, शेंगटे खेळत गेले.
एक दोन तीन चार पाच, पाच शेंगट्या आहेत. एक तांबूस आहे आणि
हो. नाही तो काय
हे आतले ना बाबा.
हे एक काळ आहे, काळबुंडा. आणि कुर्ले आहेत, पंधरा सोळा आहेत.
लेप लेपा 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 ठेव लेप.
लेपा पण आहेत.
दोन आहेत लेपा.
इकडे सांगा.
आणि लेप आहे वेगळीच आहे एकदम मस्त पातळ.
तीन आहेत तीन.
तीन असतील. अजून एक असेल बघ.
मासेच ना.
मासे ना एवढेच आहेत, ते घरीच लागले म्हणून.
धर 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 धर.
एक तुझे गडियाचे शेंगटे बाजूस कर.
ते ते लेपा बाजू कर, लेपा लेप घेते एक एक लेप असे ठेवता.
चल चल घे. तर मित्रांनो सकाळी तीन वाजता गेलो होतो पहाटे एकदम, आणि गऱ्या वगैरे टाकल्या होत्या संध्याकाळीच. त्याच्यात चार पाच शेंगट्या भेटल्या आणि कुर्ल्या भेटल्या. कारण व्हिडिओ डायरेक्टच चालू केला होता, झोपेतून उठून गेलो होतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ नवीन नवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.